हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भगवा सप्ताह म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. उल्हासनगर पाच मध्ये दसरा मैदान शाखा विभागीय यांच्या वतीने शिवसैनिकांचे श्रद्धास्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीचे औचित्य साधून भगवा सप्ताहानिमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन शिवसेना उबाठा गटाचे शाखेचे संघटक अनामिका निकम यांच्या वतीने करण्यात आले. तसेच यावेळेस नगरसेविका वसुधारा बोडारे, शिवसेना महिला शहर संघटक जयाताई जी, उपशहर प्रमुख सुरेखा देविलकर, उपशहर प्रमुख नीलम लोटानी, रसिका बागवे, कदमताई व महिला आघाडी यांच्यासह विभागीय प्रमुख सुनील साळुंके यांच्या सहकार्याने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच शाखा प्रमुख राहुल पवार, उपशाखा प्रमुख सन्निया, उपशाखा प्रमुख राजेश महेश्वरी यांनी उल्हासनगर पाच मध्ये दसरा मैदान शाखा विभागीय येथे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच या कार्यक्रमात हळदी कुंकवाचा लाभ महिलांनी घेतला. हळदी कुंकवाच्या निमित्ताने संघटन व्हावे, एकोपा वाढावा आणि संस्कृतीचे संवर्धन व्हावे हा उदात्त हेतू तर आहेतच. या निमित्ताने संस्कृतीची नव्याने ओळख करून देण्यासाठी भगवा सप्ताह साजरा करण्यात आला. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
तारखेला आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती होती आणि तेवीस तारखेपासून तर आज सत्तावीस तारखेपर्यंत आमचे भगवा सप्ताहाचे कार्यक्रम चालू आहे सर्व शाख्यामध्ये. आणि आज इथं दसरा मैदान शाख्यामध्ये आमची शाखा संघटक अनामिका हे खूप मतलब छान कार्यक्रम ठेवला आहे महिलांसाठी हळदी कुंकाचा. त्यासाठी मी सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठाकरे यांच्या आणि आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपण भगवा सप्ताह साजरा करतो आणि वेगवेगळे कार्यक्रम ठेवतो महिलांसाठी.
जयंतीनिमित्त
त्यानिमित्ताने आमच्या शाखेतर्फे आपल्या उपश जय जयातेजी मॅम आणि वसुंधरा मॅम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत छोटासा सगळ्यांच्या आनंदासाठी.
जय संघटक वसुंधरा मॅडम.